नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर आहे. उद्या 9 नोव्हेंबर 2025. तर राज्यसेवा पूर्व परीक्षेला जाताना काय काय गोष्टी सोबत घ्यायचे महत्वाचं मी तुम्हाला सांगतो. उद्या जो पहिला पेपर असणार आहे जीएस, त्याचा टाइम असणार आहे हा तुमचा, म्हणजे तुम्हाला एंट्री टाइम असणार आहे 9:30 वाजता. तुम्ही सेंटरला 9 वाजता असले पाहिजे. पेपर एंटर 9:30 वाजता, पेपरचा टायमिंग असेल 10 ते 12. पहिला पेपर असणार आहे जीएस, त्याला आपण म्हणतो जनरल स्टडीज. 100 क्वेश्चन, एका क्वेश्चनला 2 मार्क, 200 मार्काचा पेपर असणार आहे. त्याच्यामुळे इझिली हा पेपर कव्हर होतो. त्याच्यामुळे जास्त गडबड करण्याची याच्यामध्ये काही गरज पडत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा पुढचा जो पेपर असणार आहे, मध्ये पेपरला गॅप असतो. त्याच्यानंतर दुसरा पेपर असणार आहे सीसॅट. सीसॅटचा पेपर हा तुमचा टायमिंग एंटर टाइम असेल 2 वाजता, पण पेपर टायमिंग होईल 2:30 ते 4:30. सीसॅट मध्ये तुम्हाला 80 क्वेश्चन असतील, एका क्वेश्चनला 2.5 मार्क असेल, असा 200 मार्काचा सीसॅटचा पेपर असेल. तर बघा हे दोन पेपर आहेत. उद्या राज्यसेवेला एक पेपर नसतो, कंबाईनला एक पेपर असतो, पण राज्यसेवेला दोन पेपर असतात, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. हॉल तिकीटमध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 असं लिहून आलेले आहे. म्हणून उद्या पेपरला जाताना हॉल तिकीटवरचा टाइम बघा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पेपरला जाताना 9 नोव्हेंबर डेट बघून घ्या, नाही तर तुम्ही मागच्याच पेपरचं म्हणजे राज्यसेवा परीक्षा पोस्टपोन झाली होती तर मागचं हॉल तिकीट तुम्ही घेऊन जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. ते जुनं हॉल तिकीट घेऊन नका जाऊ, किंवा तुम्ही त्याची प्रिंटआउट काढले असेल ते चालणार नाही. नवीन हॉल तिकीट 9 नोव्हेंबरचं बघून घ्या. सेंटर सगळ्यांचे चेंज झालेले आहेत. तर 9 नोव्हेंबर 2025 जे हॉल तिकीट असेल ते सेंटरला घेऊन जायचं. सेंटरला जाताना ब्लॅक पेन, जे तुम्हाला ब्लॅक पेन लागतात, जे इंक ब्लॅक पेन, 2 पेन तुमच्यासोबत असले पाहिजे. त्याच्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्याकडे 2 आधार कार्ड असले पाहिजे, बरोबर, एक सकाळी लागेल आणि एक दुपारी लागेल. आणि हॉल तिकीट, बरोबर, ज्या मुलींचं नावामध्ये बदल झालेला आहे किंवा लग्नानंतर बदल झाला असेल अशा मुलींनी तुमच्याकडे जे लायसन प्रूफ असेल किंवा गॅजेट प्रूफ असेल ते सोबत घ्या. तिथे नाव हॉल तिकीटवर नाव वेगळं दिसतं आणि आधार कार्ड वेगळं असतं, त्याच्यामुळे तुमच्याकडे तरी लग्न झाल्याचा पुराव्याचा तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असलं पाहिजे, त्याचं एक झेरॉक्स असू द्या. त्याच्यानंतर बघा पेपरला जास्त जास्त गडबड करू नका, फक्त पेपरला तुम्हाला जीएस साठी 2 तास आहेत, सीसॅटला 2 तास आहेत, म्हणून एवढ्या गोष्टी पेपरला तुमच्यासोबत असू द्या. बाकी पेपरला जास्त काही घेऊन जायची गरज नसते. फक्त बघा तुमचं हॉल तिकीट असलं पाहिजे, तुमच्याकडे 2 ब्लॅक पेन असले पाहिजे, तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, पॅन कार्ड असले पाहिजे, त्याच्या झेरॉक्स असले पाहिजे आणि ओरिजिनल लायसन प्रूफ तुमच्याकडे कुठलं तरी ओरिजिनल आयडी कार्ड असले की तुम्ही तेच आधी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. सेंटरला जाताना तुम्ही नाशिकमध्ये बघा सेंटर हे जवळपास 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहेत, म्हणून तुम्ही सेंटरला जाताना थोडंसं अर्धा तास 1 तास आधी जा, जास्त गडबड होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, उद्या डोकं शांत ठेवा, शांत डोक्याने पेपर द्या, गडबड करू नका. सीसॅटला तुम्हाला टाइम पुरत नाही, पण जीएसला टाइम पुरतो, हे लक्षात घ्या. म्हणून आणि सीसॅटला जात असताना, पेपरला जात असताना जास्त काही हेवी जेवण करून जाऊ नका. तुम्ही जे नॉर्मल आहार घेतात तेवढंच घ्या, नाही तर जेवण करून गेला तुम्हाला सीसॅटला झोप लागू शकते, म्हणून नॉर्मल आहार घेऊन जा. सकाळी जीएसला जाताना जास्त हेवी नाश्ता नका करू, जेणेकरून पेपरला तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत, तुमचा सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला येत आहेत. फक्त उद्या पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला असली पाहिजे. उद्याची परीक्षा तुम्हाला जिंकायची आहे. आणि त्याच्यानंतर हा 2025 नंतर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येतोय, तुम्हाला पहिल्या मुख्य परीक्षेसाठी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला जायचंय. 1750 मार्काची मुख्य परीक्षा तुम्हाला द्यायची आहे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे. सर्वांना उद्याच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा Deore Academy कडून. Thank you very much.